सर्वप्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्रासनाच्या आणि गाईडलाईन्सचा सर्वत्र आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे त्याचाच एक भाग म्हणून फुटबॉल शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी योग दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता याच्यामध्ये महानगरपालिकेमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन योगासनं शिकलेले आहेत आणि जेणेकरून योगाचा जास्तीत जास्त प्रसार प्रसार व्हावा आणि नागरिकांच्या मध्ये आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी हा या योग दिनाचा प्रमुख उद्देश होता त्या अनुषंगाने महानगरपालिकेनं मोठ्या उत्साहामध्ये हा योग दिन साजरा केला नमस्कार आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा मन म्हणजे शांती मन म्हणजे भक्ती मन म्हणजे स्फूर्ती आणि हे सगळं आपण विसरून मन भौतिक सुखात आपण व्यस्त होत असतो आणि याला परत मनाचे जे काम हे आठवण करून देण्यासाठी आपण दररोज पाच मिनिट जरी आठवण ठेवलं की मनाची शक्ती स्फूर्ती भक्ती तर हे अविरतपणे आपल्याला साथ देईल आणि आपल्याला सर्व रोगांपासून दूर ठेवेल धन्यवाद मान सरळ स्वस्त शरीर तिसरा प्रा घेत मान सरळ दो डाव्या एक डाव्या खांद्याच्या रेषेत मान श्वास घेतो दो, दो... स... मानेच चक्र फोटे छातीकडे उजव्या बाजूनी दोन मान फिरवायच्या चक्र दुसरं चक्र डाव्या बाजूनी मानेच चक्र एक हनवटी छाती पशी आली शोल्डर स्ट्रेचिंग खांद्याचा व्यायाम दोन हळूहळू वरच्या दिशेदार दोन दंड दुसरा वर्तन दो, ए दोन्ही हात खांद्याच्या पुढचा पूर्ण व्यायाम शोल्डर रोटेशन खांद्यावर डाव्या हाताची डाव्या खांद्यावर हलवारपणे दोन्ही हाताचे कोपरे समोर श्वास घेत श्वास घेत ए श्वास सोडत दोन श्वास के एक दो स्वस्थ शरीर कमरे ला पति चपने ला माने ला पीर पड़े ला है श्वास घेर सावकास दो यहाँ खांडिया चारे दूसरी बात हो एग, दो

श्री अनिल माननीय आमदार श्री जयकुमार